लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्तानं सातपूर भीम महोत्सव समितीच्या वतीनं मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिनी रविवारी सायंकाळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रथासमोर श्रीफळ फोडून मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. त्याआधी मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर जाऊन अभिवादन केलं. यावेळी भीम महोत्सव समितीचे सातपूर शहर अध्यक्ष भिवानंद काळे, खजिनदार रवींद्र काळे, कार्याध्यक्ष माया काळे, उपाध्यक्ष गीता जाधव, कार्याध्यक्ष नागरे, के के काळे, अरुण काळे, शिवाजी काळे, प्रताप काळे, समस्त काळे परिवार तसेच समस्त भीमसैनिक, भीम अनुयायी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी देखील भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करत पुष्पहार अर्पण केला. यावेळी कामगार नेते डॉक्टर डी एल कराड, आमदार सीमा हिरे, शांताराम निगळ, माजी नगरसेवक सलीम शेख, नितीन निगळ, दिलीप गिरासे, भगवान काकड यांच्यासह अनेक मान्यवरांची खास उपस्थिती होती.
दाते सलीम मामा शेख, तिसरे आमचे भाचे विक्रम अण्णा, त्याचप्रमाणे नगरसेविका आमची बन भगिनी इंदुताई नागरे आणि उद्योजक जे कधी आम्हाला प्रत्येक वर्षी अशी मदत करतात आमच्या ताई, त्याचप्रमाणे दंडगव्हाळ सराफ गेली चाळीस पन्नास वर्षाची जी परंपरा पिढी चालवतात ते अभय शेठ गुंजाळ, अभय शेठ दंडगव्हाळ हे देखील आम्हाला ताई अतिशय चांगल्या पद्धतीने मदत करतात. बाळाभाऊंनी जी सुरुवात केली छत्रपती शिवाजी महाराजांच्या एक जयंतीची, बाळांनीच सांगितलं की ही पण एक जयंती झाली पाहिजे, म्हणून आम्ही भीमोत्सव समिती खऱ्या अर्थानं हा एकत्र करून हा जल्लोषात एवढा मोठा साजरा होत आहे. आमचे भगवान काकाजी देखील मंडळ अध्यक्ष उपस्थित आहे, हिरामन भाऊ आहे, एस के काळे आहेत, त्यानंतर त्रिभुवन जे आहेत आमचे मार्गदर्शक अरुण काळे आणि काका काळे, रवी नाना काळे, हे सर्व आपले सगळ्या दात्यांचं आणि आमच्या या, या उत्साहाला आपण सगळ्या हाताने मदत देखील केली, त्या सर्वांचं आभार मानतो.
मी सर्व या समितीचं मनापासून कौतुक करते. आपल्या सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचार दिलेले आहेत, त्यांच्या विचारावर आपण जरी अंगीकारले आणि त्या दृष्टीने आपण पाऊलवाट आपण चालू ठेवली तर निश्चितच मला वाटतं आपल्या सगळ्यांना भारत जो विश्वगुरू म्हणून आपण बघायचा आहे तो होईल याची मला खात्री आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी एकच गोष्ट आपल्या सगळ्यांना सांगितलेली आहे की तुमच्याकडे जर दोन रुपये असतील तर एक रुपया तुम्ही भाकरीसाठी खर्च करा आणि दुसरा रुपया हा पुस्तकासाठी खर्च करा, कारण भाकरीसाठी खर्च केलेला रुपया हा आपला जीवन जगायला शिकवेल आणि पुस्तकासाठी आपण जर खर्च केला तर जीवन कसं जगायचं हे आपल्याला शिकवेल. त्यामुळे खूप मौल्यवान विचार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले आहेत. मला वाटतं प्रत्येकाने त्यांचे विचार अंगीकारावे हीच त्यांना आदरांजली राहील. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने विनम्र आदरांजली अर्पण करते. धन्यवाद. जय भीम.
निमित्त मी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी सा सार्वजनिक भीम उत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलेले. या मिरवणुकीसाठी नाशिक पश्चिमच्या कार्यक्षम आमदार माझ्या भगिनी आदरणीय सीमाताई हिरे, भीम उत्सव उत्सवाचे अध्यक्ष माझे लहान बंधू विभानंदजी काळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष बाळा निगळ, माझ्या भगिनी नगरसेविका नागरेताई, सामाजिक कार्यकर्ते काळूभाऊ काळे, उपस काळे सर, उपस्थित सर्व बांधवांनो, खरं तर सातपूर राजवाडा म्हटलं की एक वेगळा या ठिकाणी उत्साह असतो आणि मिरवणुकीमध्ये मला वाटतं सातपूर शहरातील, सातपूर भागातील सर्व नागरिक लहान मुलांसह आपल्या कुटुंबासह या मिरवणुकीमध्ये येत असतात. थोड्याच वेळामध्ये नागरिकांना, सातपूर परिसरातील सर्व नागरिकांना विनंती करतो का आपण सर्व कुटुंबासह या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं अशी विनंती करतो. धन्यवाद. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीची जी सुरुवात आहे, ज्या सातपूर राजवाड्याने केली, ज्या सातपूर राजवाड्याला इतिहास आहे की दादासाहेब गायकवाडांच्या हस्ते या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा उद्घाटन झालं, त्या पुतळ्याच्या ठिकाणी आपण भीमोत्सव साजरा केला पाहिजे असा भीमसैनिकांचा आग्रह होता. आपण सर्व बघता की हे सर्व भव्य दिव्य जे स्वरूप आहे ते सर्व कार्यकर्ते आणि कोर कमिटीचे जे आपले सदस्य आहेत आणि प्रामुख्याने सातपूर राजवाड्यातील प्रत्येक घराचा जो संबंध आहे, ताई यावर्षी दरवर्षी आम्ही अकराशे रुपये प्रत्येक घरावर वर्गणी घ्यायचो, परंतु यावर्षी आम्ही ठरवलं की प्रत्येक व्यक्तीने ज्याच्याकडे खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे विचार आहेत की ज्यांच्या ज्यांना बाबासाहेबांमुळं नोकऱ्या भेटलेल्या आहेत, चांगलं शिक्षण भेटलेलं आहे, त्यांना मान सन्मानाचं जीवन जगण्याचा अधिकार भेटलेला आहे, त्या.
बाबासाहेब आंबेडकरांनी माणूस म्हणून ओळख आहे, आपली मुक्ती केलेली आहे आणि त्या महामानवाची जयंती हा आपल्या सर्वांच्या दृष्टीनं हा सगळ्यात सेलिब्रेशनचा विषय आहे. आणि म्हणून मी खूप खूप सर्वांना शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी हा भीम जयंती उत्सव आनंदामध्ये करावा आणि या महान मानवाचे विचार आणि त्यांचं जे जीवन आहे हे आपल्याला प्रेरणास्त्रोत म्हणून आपल्या समोर ठेवावं. याच मार्गावर गेल्यानंतर आपली खऱ्या अर्थानं प्रगती होणार आहे, माणूस म्हणून आपल्याला जगण्याचा अधिकार मिळणार आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं आपणा सर्वांना भीम जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
मोठ्या प्रमाणात जनसमुदायाचा महासागर यावेळी बघायला मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक पाहण्यासाठी सातपूर राजवाडा या ठिकाणी भीम अनुयायी यांची मोठी गर्दी दिसून आली. असंख्य संख्येनं भीम अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकत्रित येऊन अभिवादन केले. तुषार ढेपले, nashik news, Satpur.